नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. nasibavan ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ठरलं तर मग ह्या मालिकेतील अर्जुन सुभेदार जो आहे तो ह्या रुद्रप्रतापला कॉल करत असतो, परंतु आता रुद्रप्रतापचा कॉल जो आहे तो काही लागत नसतो. त्यानंतर अर्जुन आपल्या पॉकेटमधून एक वेगळा नंबर काढतो आणि या रुद्रप्रतापला कॉल करतो, परंतु रुद्रप्रतापच्या घरातील लँडलाईन नंबर जो असतो तो हा असतो. इकडे नागेश्वर लगेच तेवढ्यात तिथे येतो आणि कॉल उचलतो आणि हॅलो कोण बोलतोय असं म्हणतो. तेवढ्यात आता अर्जुन बोलतो की मी अर्जुन सुभेदार बोलतोय, रुद्रप्रताप आहेत का? तेव्हा नागेश्वर बोलतो की नाही, रुद्रप्रताप इथे नाही आहे, मी त्यांचे वडील नागेश्वर घोरपडे बोलतोय असं नागेश्वर या अर्जुनला सांगतोय. रुद्रप्रतापचा फोन जो आहे तो लागत नसल्यामुळे मला घरी कॉल करावा लागला, सॉरी बरं का, असं पण इकडे अर्जुन बोलत असतो. तेवढ्यामध्ये नागेश्वर बोलतो की अहो ह्या तुळजापूरमध्ये कुठलाही प्रॉब्लेम जर असला, आम्ही जर लक्ष घातलं तर काहीच अवघड नाही आहे असं पण इकडे नागेश्वर बोलतो. तर इकडे अर्जुन बोलतो की ठीक आहे, मी नंतर कॉल करेल. तेव्हा नागेश्वर ओके असं बोलतो. त्यानंतर इकडे नागेश्वर लगेच आपल्या मनाशी बोलतो की या गिरिजाची जी दवंडी आहे ना ती खूप लांबपर्यंत हिंडली आहे वाटतं, असं पण नागेश्वर बोलत असतो. दुसरीकडे आता सगुणा मावशी ज्या आहेत ते इकडे साईडला चाललेले असतात. नंतर इकडे सगुणासमोर हा मुलगा जो असतो तो हे खूप गिरिजाचं आणि नागेश्वरचं कौतुक करत असतो. तेव्हा इकडे गिरिजाचं जे काही कौतुक आणि नागेश्वरचं जे काही कौतुक ह्या सगुणाला ऐकत नाही. सगुणा लगेच बोलते की माझ्याच घरात राहून इथे वकिली करायची नाही त्यांची अजिबात, असं पण सगुणाही बोलत असते. तेवढ्यात आता इकडे जेव्हा ही सगुणासमोर देवाचं दर्शन घेत असते तेव्हा महिपत तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे आता ह्या नागेश्वरचा जो माणूस आहे ना तो महिपतला सांगतो की आपल्या मालकाच्या कानामध्ये जो खूप दिवसांचा कानात आवाज जो ठणठण वाजतो ना तो ह्याच बाईचा बरं का, असं पण हा नागेश्वरचा पिय जो आहे तो महिपतला सांगतो. तर आता महिपत लगेच तिच्या समोर बंदूक धरतो. ती पुढे बसून देवपूजा करत असते, देवाचं दर्शन घेत असते. तेवढ्यामध्ये इकडे या नागेश्वरचा माणूस बोलतो की अहो तुम्ही असं काय करताय, असं करून कुठे जमणार आहे का? तर महिपत लगेच बोलतो की ह्या बाईला मी इतकं काही खेळून खेळून मारेल ना तिला कळणार पण नाही, असं महिपत या आपल्या नागेश्वरच्या पियेला बोलतो. महिपत विचारतो की हिचं नाव काय, तेव्हा हा व्यक्ती बोलतो की तिचं नाव आहे सगुणा. तर महिपत बोलतो की ही खूप नशीबवान आहे बरं का सगुणा, कारण ती आता माझ्या हातून मरणार, असं पण महिपत बोलत असतो. आपली गिरिजा जी आहे ती इकडे रोडने चाललेली असते. तिला सर्व या नागेश्वरचं बोलणं जे आहे ते आठवत असतं आणि गिरिजा त्याच गोष्टींचा विचार करत असते. दुसरीकडे सायली जी आहे, सायलीचं बोलणंसुद्धा सर्व काही या आपल्या गिरिजाला आठवतं. त्यानंतर इकडे नागेश्वर जो आहे तो सुभानरावला बोलतो की सर्व काही व्यवस्थित तयारी केली ना, तेव्हा सुभानराव हो असं बोलतो. त्यामध्ये आत्या तिथे येतात. आत्या बोलतात की 12 वाजेपर्यंतची मुदत दिलेली आहे, 5च मिनटं उरलेली आहेत आता. आजही तिने तुमचं आमंत्रण नाकारलंय असं पण इकडे आत्या बोलत असतात. तेव्हा नागेश्वर बोलतो की असं काही होणार नाहीच आहे, नागेश्वरचा शब्द खाली पडून देणार नाही कुणी, बघा तुम्ही, असं नागेश्वर आपल्या बहिणीला बोलतो. आणि दुसरीकडेही जी काही वासंती आहे ती जवळ बसलेली असते आणि ती ऐकत असते. आपली गिरिजा जी आहे ती इकडे नागेश्वरच्या घरासमोर आलेली असते. तिला सर्व सायलीचं बोलणं आठवत असतं की तुला जर संधी चालून आली आहे तर मग तू ह्या संधीचं सोनं कर ना, हे या गिरिजाला सायलीचं बोलणं आठवतं. दुसरीकडे आत्या बोलतात की अहो त्या मुलीने भर रस्त्यावर गावात एवढा अपमान केला, त्या मुलीला जर लायकीत राहायचं माहीतच नाहीये तर ती मुलगी काय तुमचा शब्द पाळणार हो, असंही आत्या बोलत असते. त्यानंतर हा नागेश्वर बोलतो की गिरिजा आता 12 वाजायच्या आतमध्ये येणार म्हणजे येणार, असं नागेश्वर जेव्हा आत्याला सांगतो तेव्हा घरामधील ज्या काही लाईट आहेत त्या सर्व ऑफ होतात. तेव्हा आत्या लगेच बोलते की अरे ज्या मुलीमुळे तुझ्या आयुष्यात अंधार झालाय, तुझ्या घरात अंधार झालाय, त्या मुलीला तू नशीबवान म्हणतोस. तेव्हा नागेश्वर बोलतो की हो, ती मुलगी नशीबवानच आहे. आता गिरिजा ही या आपल्या नागेश्वरच्या घरासमोर येऊन उभी राहिलेली असते आणि ती घराकडे बघत असते. तेव्हा इकडे नागेश्वर लगेच बोलतो की अहो ही लाईट गेली म्हटल्यावर काहीतरी समजा ना तुम्ही, बघा बरं सुभानराव लाईट का गेली. आता सुभानराव लगेच इकडे लाईट का गेली ते बघू लागतात. आणि त्यावेळेस ही गिरिजा जी आहे ती इकडे ह्या आपल्या नागेश्वरच्या घरामध्ये येते. मध्ये इकडे नागेश्वर या आत्याला सांगत असतो की बघा गिरिजा आमच्या नशिबामध्ये येऊन आमचं नशीब कसं उजळवते ते. तेवढ्यामध्ये मित्रांनो गिरिजाची एंट्री जी आहे ती एकदम आतमध्ये झालेली असते. तर गिरिजा लगेच या नागेश्वरला नागेश्वर असा आवाज देते. आता तर नागेश्वर खूपच खुश होतो. बिचारी वासंती तर गिरिजाकडेच बघते, आत्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे रुद्रप्रताप जो आहे तो इकडे जे काही महादेवाचं व्रत आहे ते त्याला पूर्ण करायचं असतं. त्याने आपल्या बाबांना जो शब्द दिलेला असतो तो त्याला पूर्ण करायचा असतो. मध्ये रुद्रप्रताप आता तिथे आपला मोबाईल कुठे विसरलाय ते बघू लागतो, परंतु त्याचा मोबाईल काही त्याला मिळत नाही. तेव्हा तो फोन शोधत असताना एक व्यक्ती तिथे येतो आणि तो बोलतो की काय शोधताय हो. तेव्हा रुद्रप्रताप लगेच बोलतो की माझा फोन हरवलाय हो, इथे उघड्यावरच ठेवला होता मी. आज इथे कुणीतरी येऊन तुमचा मोबाईल घेतलाच ना, काळजी करू नका, मोबाईल तर भेटेल तुम्हाला, परंतु तुम्ही इथे काय करता. तेव्हा इकडे रुद्र बोलतो की माझे काका जे आहेत त्यांच्यासाठी मी हे व्रत करतोय. तेव्हा तो व्यक्ती बोलतो की खूप लांबून आलेले दिसता वाटतं. त्यानंतर रुद्र बोलतो की मी आहे तुळजापूरचा. तेव्हा हा व्यक्ती बोलतो की मी पण तुळजापूरचाच आहे. तेव्हा रुद्र बोलतो की माझ्या बाबांना तुम्ही ओळखत असतात, नागेश्वर घोरपडे. तेव्हा हा व्यक्ती बोलतो की अहो तुळजापूरमध्ये नागेश्वर घोरपडेला ओळखत कुणी नाही असं कधी झालं का?
त्यानंतर हा व्यक्ती बोलतो की तुमचा मोबाईल तुम्हाला नक्की भेटेल, परंतु तुमचं व्रत जे आहे ते तुम्ही सुरू ठेवा, असं पण इकडे हा व्यक्ती या रुद्राला बोलतो आणि तो तिथून थोडासा गायब होतो. त्यामध्ये आत्या बोलतात की बरं झाली अगदी वेळेवर आली, परंतु तुम्ही तर काय बोलले की हिच्यामुळे तुमचं नशीब उजळणार आहे, मग ही अंधारात का आली? तेव्हा तुम्ही हिला आत्ताच्या आत्ता हाकलून द्या असं आत्या जेव्हा बोलते तेव्हा इकडे नागेश्वर खूप चिडतो आणि बोलतो की काय बोलते तुला कळतं का, ह्या घरात नागेश्वरचा शब्दाला मान आहे, गिरिजा ये आतमध्ये असं पण नागेश्वर या गिरिजाला बोलतात आणि मी तुझीच वाट बघत होतो बाळा असं पण म्हणतात. गिरिजा जी आहे ती इकडे आतमध्ये येते. तर नागेश्वर बोलतो की आमची पूर्णपणे खात्री होती तू येणार म्हणजे येणार, तुला ज्याच्यासाठी बोलावलंय त्यावर तुझं उत्तर काय आहे असं नागेश्वर या गिरिजाला विचारतात. आपला रुद्र जो आहे तो इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये आपलं व्रत सुरू ठेवत असतो. तेव्हा इकडे त्याच्याच मागे एक व्यक्ती जो आहे तो या रुद्रशी मगाशी जो बोललेला असतो तो बसलेला असतो. नंतर हा व्यक्ती बोलतो की तू इथे आला आहेस परंतु तू इथून जाणार नाहीस आता. तर दुसरीकडे गिरिजा जी आहे ती बोलते की हे बघा, मी कर्मावर विश्वास ठेवते, तुम्ही ज्याला नशीब समजतास ती कर्माचीच फळं असतात. आज मी माझ्या नशिबामुळे इथे आले. मी माझ्या वडिलांना वाचवणं हे माझं कर्म समजते. माझ्या कर्माची फळं जी आहे ती मला कधी ना कधी समजणार म्हणजे समजणार. मला तुमचा प्रस्ताव जो आहे तो नागेश्वर मान्य आहे असं इकडे गिरिजा जी आहे ती नागेश्वरला बोलते. वासंती जी आहे ती ऐकत असते. गिरिजा बोलते की मी ह्या घरची सून व्हायला तयार आहे असं पण गिरिजा बोलत असते. असं जेव्हा गिरिजा बोलते तेव्हा वासंतीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो आणि ती थोडीशी हसते. आता लगेच इकडे नागेश्वर बोलतात की शाबास, आणि तेवढ्यामध्ये घरातील लाईट जी आहे ती लगेच ऑन होते. घरातील लाईट ऑन होते तेव्हा नागेश्वर आता सर्वत्र बघत असतो. नागेश्वर लगेच बोलतो की तुम्ही आमची अट मान्य केली आणि बघा लगेच घरात कशी लाईट ऑन झाली असं पण इकडे नागेश्वर बोलत असतो. अहो बघा नशिबाचा खेळ काय असतो तो असं पण या आत्याला लगेच नागेश्वर सांगत असतात. गिरिजाने आमची अट मान्य केली आणि घरातील जो काही काळोख आहे तो दूर झाला असं पण इकडे नागेश्वर या आत्याला सांगतो. वासंती जी आहे ती गिरिजाकडे बघत असते. नागेश्वर घोरपडे माझं नाव आहे, मी कधी चुकत नसतो असं नागेश्वर बोलत असतो. इकडे सुबनराव जो आहे तो घरात येतो. नागेश्वर या गिरिजाला बोलतो की तू खरोखर माझा प्रस्ताव जो काही स्वीकारलास ना त्यामुळे तुझे आभार मानतो, परंतु एवढ्यावर भागणार नाही, आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. बोलते की कुठली गोष्ट? त्यावर इकडे नागेश्वर लगेच बोलतो की सुबनराव त्यांना आतमध्ये बोलावं.
बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे हे न्यूजवाले जे आहेत ते सर्वजण आलेले असतात. तेव्हा इकडे हे न्यूजवाले आता या नागेश्वरला विचारतात की लग्नाला तुम्ही यांना तयार केलं की काही तुम्ही प्रेशर टाकला त्यांच्यावर की मनाने त्या लग्नाला तयार झाल्या? तेव्हा आता नागेश्वर बोलतो की तुम्हीच विचारा ना त्यांना. तेव्हा हे सर्व न्यूजवाले जे असतात ते आपल्या ह्या गिरिजाला विचारतात की काय हो, लग्नाला तुम्ही तयार झाल्या की यांनी तुम्हाला लग्नाला तयार करण्यासाठी प्रेशर टाकला? तेव्हा गिरिजा बोलते की नाही, मीच स्वतःहून ह्या लग्नाला तयार झाली असं गिरिजा जी आहे ती जेव्हा या न्यूजवाल्यांसमोर बोलत असते तेव्हा वासंती जवळ असते. आता नागेश्वर खूप खुश होतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.